आता नंदुरबार लोकसभा अ, चे जे निवडणूक तेरा मेला आहे, त्यासाठी टोटल जे रजिस्टर्ड वोटर्स आता आपल्याकडे इरोलमध्ये आहे ते उन्नीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस असे टोटल वोटर्स आहे, तसे टोटल मतदार आहे आपले टोटल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. त्यात साक्री आणि शिरपूरचे पण मतदार इन्क्लुडेड आहेत. आपल्याकडे टोटल आता जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहे ते टोटल अकरा अ, उमेदवार आहे अ, जे आता आपले निवडणुकीची रेसमध्ये उभे आहे आणि पाच लोकांनी अ, आज मागे घेतला आहे. तर मागे घेतल्यानंतर जे राहिले आहे ते अकरा उमेदवार अ, निवडणुकीचे अ, रेसमध्ये आज उभे आहेत. नर्मदा काठीवर आमचे पाच पोलिंग स्टेशन असे आहे ज्याच्यात आम्हाला बोटने किंवा बार्जने जावं लागेल. तर त्यासाठी आम्ही बार्जची व्यवस्था केलेली आहे. जे पोलिंग पार्टीज आहेत ते दोन दिवस आधीच अ, इथून अ, अ, आम्ही त्यांना डिस्पॅच करणार सगळं साहित्य वगैरे देऊन आणि ते तिथे जाऊन रात्री थांबणार, कारण की तिथे रस्ता पण लांब आहे आणि थोडा अवघड पण आहे, सेटअप पण करायला तिथे थोडा वेळ लागणार पोलिंग स्टेशनची सगळी फॅसिलिटीज. म्हणून ते पी मायनस टू आपण त्यांची ते वेळ ठरवली आहे इथून डिस्पॅच करण्याची आणि बार्जने ते प्रवास करणार. टोटल वृद्ध अ, मतदार आहे अ, ज्यांची वय पंचा एट्टी फायपेक्षा जास्त आहे किंवा अ, जे अपंग मतदार आहे त्यांच्यासाठी आम्ही होम बेस्ड वोटिंगची एक सोय केलेली आहे. म्हणजे त्यांचे घरी जाऊन आमची टीम त्यांचं वोट घेणार आहे. त्यासाठी इलेक्शन कमिशनची जे प्रॉपर गाईडलाईन्स आहे अ, ते आम्ही फॉलो करणार. कशा त्यांची अ, जे सिक्रेसी ऑफ वोटिंग आहे ते आम्ही तशी कायम ठेवणार. अ, ते पूर्ण अ, तयारी आमची झाली आहे. फक्त आता तुमच्यामार्फत मला असं आवाहन करायचे आहे की हे जे वोटर्स आहे एट्टी फाईव्ह प्लसचे किंवा अ, जे दिव्यांग वोटर्स आहे अ, त्यांनी ज्यांनी अशी सुविधा ह्या सुविधा घेण्यासाठी आमच्याकडे फॉर्म अर्ज दाखल केलेला आहे, अ, त्यांनी आठ व नऊ मेला त्यांच्या घरी जरा थांबावे, कारण की आमची टीम्स त्यांच्याकडे येणार आहे आठ किंवा नऊ मेला. अ, आणि स- जास्तीत जास्त लोकांनी घरी राहून मग त्यांचा वोट करावे अशी आमची अ, अपेक्षा.